सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अमरावतीत जनसुरक्षा विधेयकाविरोधात कम्युनिस्ट पक्ष आक्रमक, लोकशाहीवर घाला, विधेयक रद्द करा, निदर्शकांची मागणी. राज्य शासनाने विधिमंडळात मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आक्रमक झाला आहे. हे विधेयक जनतेच्या लोकशाही हक्कावर घाला घालणारे आहे, असा आरोप करत कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली.
या आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी तीव्र घोषणाबाजी करत जनसुरक्षा नव्हे, जनता विरोधी विधेयक रद्द करा, लोकशाही वाचवा, हुकुमशाही रद्द करा अशा घोषणा देत सरकारविरोधात संताप व्यक्त केला. कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत हे विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावं किंवा परत पाठवावे अशी मागणी केली. हे विधेयक पोलीस प्रशासनाला अनावश्यक अधिकार देणार असून नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी व सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या उपस्थितीत आंदोलन शांततेत पार पडलं. कम्युनिस्ट पक्षाने इशारा दिला की सरकारने विधेयक रद्द न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल.